काशिमिरा येथील माशाच्या पाडा परिसरात दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या हाणामारीच्या दरम्यान परिसरात उभ्या असलेल्या पार्किंगमधील रिक्षांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त राहुल चव्हाण यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर प्रकरणातील पुण्यातील आरोपींना अटक करण्याची मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. मीरा भाईंदर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जो कोणी कायद्याचे उल्लंघन करेल त्याच्यावर त्वरित कारवाई करावी, अशी मागणीही स्थानिकांनी केली आहे.
माशाचा पाडा ह्या परिसरामध्ये आज पहाटे काही गुंडांनी ह्या परिसरातल्या आमच्या आया बहिणींची छेड काढली आणि म्हणजे लहान एक मुलगी होती, त्या मुलीची पण छेड काढायचा प्रयत्न केला. आता मी त्या मुलीला पोलीस स्टेशनला पाठवलं, त्याचा गुन्हा नोंदवण्याच्या सूचना मी आमच्या DCP आणि पोलिसांना केलेल्या आहेत. ते तर होईलच, परंतु ही लोकवस्ती झपाट्यानं वाढते आणि हे झपाट्यानं लोकवस्ती वाढत असताना गुंडगिरी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही गांजा, अफू, चरस वगैरे ह्या ठिकाणी विकले जातात, सर्रास असं सांगितलं जातं. पोलिसांनी काही आठवड्यापूर्वीच 1 किलो गांजा सुद्धा ह्या परिसरातून हस्तगत केला होता. म्हणजे पोलिसांची कारवाई त्यांच्या पद्धतीनं चालू आहे, परंतु तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं ह्या ठिकाणी येत असतील, आणि मला तर हा सुद्धा संशय आहे, कारण सगळे भाड्यानं या ठिकाणी 6-6 हजार रुपये महिन्याला भाडा भरून राहतात. म्हणजे बहुतेक माझ्या अंदाजानं काही बांगलादेशी घुसखोर सुद्धा असण्याची, रोहिंग्या सुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी पोलिसांना चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे चौकशी होईल. ह्या परिसरामध्ये एक पोलीस चौकीची मागणी स्थानिक नागरिकांनी केली, ती पोलीस चौकीची पण मी व्यवस्था करून देतो आणि ते त्या ठिकाणी जेणेकरून पोलिसांचं एक आहेत पोलीस ह्या ठिकाणी 24 तास कार्यरत, म्हणून लोकांना एक त्यांच्या विश्वास एक व्यक्त होईल. आणि ह्या परिसरामध्ये जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते पूर्णच्या पूर्ण आजच्या आज एक पोलिसांचा विशेष स्क्वॉड घेऊन ते कसे पकडता येईल यासाठी पोलीस चारी बाजूने तयारी करतात.
सर, हिंदी में.
गेल्या अनेक महिन्यापासून इथे अंमली पदार्थ विकले जात आहे, पण पोलिसांची त्याच्यावर कोणतीच कारवाई नाही.
नाही, अंमली पदार्थ विकले जातात ही वस्तुस्थिती आहे. गेल्या आठवड्यामध्ये अंमली पदार्थ जवळजवळ 1 किलो हस्तगत केलं पोलिसांनी. दुर्दैव आहे की मीरा भाईंदर शहर हे मुंबईला लागून असलेल्या शहरामध्ये अंमली पदार्थाचा एवढा मोठा साठा जर मिळत असेल, याचा अर्थ बाहेर लोक म्हणजे काही बाहेर राज्यातनं काही लोक या ठिकाणी येऊन हे अंमली पदार्थ विकतात, काही स्थानिक विकतात, काही लोकांनी आरोप पण केलेला आहे की त्यांना तडीपार केलं जातं, परंतु तडीपारी लगेच ती कशी दूर होते आणि परत ते येतात याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या पद्धतीनं आम्ही सगळं करतोय, पोलिसांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत. चुकी जर कुठल्या पोलिसांच्या माध्यमातून आढळली तर निश्चितपणे त्या पोलिसांवर पण कारवाई करण्यात येईल, कारण शेवटी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आम्हाला आमच्या पद्धतीनं दूर करायचा आहे. परंतु आता हे जो काय काल रात्रीचा प्रकार घडला त्या प्रकाराची दखल घेत आम्ही ताबडतोब कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
हिंदी में.
हिंदी में, हिंदी में सर.
ही घटना सकाळी 6:30 वाजता की 6 वाजता घडली होती. इथे माहिती मिळाली की आम्ही 6 वाजता पोलिसांना कॉल केला होता, पण पोलिसांना यायला 1 ते 1.5 तास लागला, म्हणून ही घटना वाढली.
नाही, ते आता बघा, आता मी DCP आणि CP साहेबांना तशा सूचना केलेल्या आहेत. जे लोकांचं मत आहे त्या मतानुसार काय काय चौकशी करायची, जर स्थानिक पोलीस यामध्ये जबाबदार असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. कारण पहाटे 4 वाजता काहीतरी ज्यांनी गुन्हेगारी कृत्य केलं त्यांनीच NC दाखल केली असं त्यांचं म्हणणं आहे आणि लोकांनी 6 वाजता फोन केल्यानंतर सुद्धा पोलीस पोहोचलेले आहे. म्हणजे काय नक्की आहे याची चौकशी तर करावं लागेल. ताबडतोब पोलिसांना पण ऍक्शन घेणं कठीण आहे, तरी पण त्यामध्ये जर कुठले पोलीस कर्मचारी किंवा कोणी अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली.